पहिल्या टप्प्यात मतदान होणाऱ्या विदर्भातील Chandrapur ची लढत यावेळी रंगतदार ठरणार आहे. 4 वेळा खासदार असलेल्या हंसराज अहिर यांच्या विरोधात काँग्रेसनं शिवसेनेचे आमदार Balu Dhanorkar यांना रिंगणात उतरवलंय. धानोरकर यांच्या उमेदवारीवरून काँग्रेसमध्ये झालेल्या घोळामुळेही Chandrapur ची जागा चर्चेत आली आहे. सुधीर मुनगंटीवार पालकमंत्री असलेल्या आणि सलग 4 वेळा भाजपाचा खासदार पाठवणाऱ्या Chandrapur मध्ये धानोरकर मैदानात उतरले. Chandrapur लोकसभा मतदारसंघातल्या एका गावात प्रचार सुरू असताना आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी धानोरकरांशी संवाद साधला.
Chandrapur लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार Balu Dhanorkar आपल्यासोबत आहेत. Balu Dhanorkar यांनी शिवसेनेतून राजीनामा दिला, मात्र सुरुवातीला त्यांच्या उमेदवारी संदर्भात अनिश्चितता होती, कारण काँग्रेसने या ठिकाणी विनायक बागडे यांना उमेदवारी दिली होती आणि ही उमेदवारी 24 तासात बदलण्यात आली. तुमच्या उमेदवारी संदर्भातला किस्सा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आयत्या वेळेला तुम्हाला ही उमेदवारी मिळाली, काँग्रेसला उमेदवार बदलावा लागला.
आदरणीय अशोकराव चव्हाण यांनी मला शब्द दिला होता की उमेदवारी हे तुम्हाला मी निश्चित करू आणि ऐनवेळेस पक्षांतर्गत म्हणा किंवा कुठले काही प्रॉब्लेम झाले, पण मेरिट्समध्ये शेवट मी आलो आणि त्याच्यानंतर बदल झाले. आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय विजयजी वडेट्टीवार, आदरणीय शिवाजीरावजी मोघे, आदरणीय ख्वाजा बेग या सर्व लोकांनी पाठीमागे माझ्या उभे राहिले आणि पक्षश्रेष्ठींना समजावून सांगितलं, या भागात जर Balu Dhanorkar खासदार म्हणून निवडून आले आणि यांच्यातच इलेक्टिव्ह मेरिट आहे. प्रत्येक गाव पातळीवरचा प्रत्येक माणसाने SMS केले, मेल केले, रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत फोन केले. पक्षश्रेष्ठींनी दखल घेतली आणि हा लोकचळवळीतला माणूस असल्यामुळे आता याला तिकीट द्यावी, त्याच्यामुळे दोघा जणांना दिलेली तिकीट ती ऐन वेळेस कापली आणि मला तिकीट दिले.
पण तुमचा मुकाबला जो आहे तो 3 वेळा या ठिकाणावरून खासदार म्हणून निवडून आलेले हंसराज अहिर, जे केंद्रीय गृहराज्यमंत्री सुद्धा आहेत आज सध्या.
हंसराज अहिर माझ्यासमोर काही नाही. हंसराज अहिर यांनी आतापर्यंत मताचं विभाजन करून या लोकसभेमध्ये विजय मिळवला. विकासाच्या नावाने त्यांना मतदान मिळालेलं नाही. डिवाइड अँड रूल हा त्यांचा फॉर्म्युला होता. हा फॉर्म्युला त्यांचा यावेळेस फसला, कारण जी मुत्सद्देगिरी आम्ही वापरली निवडणुकीची, आम्हाला त्यांची रणनीती माहीत होती, म्हणून शेवटच्या क्षणामध्ये सगळं प्रसन्न. काँग्रेस हे पुऱ्या ताकदीनिशी माझ्या पाठीमागे आहे, कुठलाही मतभेद नाही आणि सर्वजण आमचे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, पिरिपा, स्वाभिमानी शेतकरी संघटना हे सर्व माझ्यासोबत आहे आणि 100% सांगतो मी तुम्हाला, विजय हा 100% आहे. आणि आजच सांगतो की 2.5 लाखाच्या वरच्या मताधिक्य निवडून येतो. इथे फाईट बीट काहीच नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह दीपक भातुसे, Zee 24 तास, Chandrapur लोकसभा.